जय भवानी, जय शिवाजी. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जय भवानी, जय शिवाजी.
उद्या होणाऱ्या एकोणतीस तारखेच्या मराठा आरक्षण मोर्चाच्या निमित्तानं बेडग गावातून सर्व मराठा समाज बांधव आम्ही आज मुंबईला जाण्यासाठी निघत आहोत आणि ओबीसीमधून मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे, त्यासाठी आमचे मराठा योद्धा म- मनोजदादा जरांगे साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी मिरज तालुक्यातून असो किंवा म- बेडग गावातून जास्तीत जास्त मराठा सा- समाज बांधव आम्ही आता निघत आहोत आणि त्यांना पाठिंबा देऊन तिथं मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही तिथं माघार घेणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आम्ही बेडग अ, मराठा समाजाच्या वतीनं जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी व मराठा आरक्षण घेण्यासाठी जवळजवळ आज सकाळीच आमच्या बेडगेतून एक तीस एक गाड्या निघत आहेत आणि आज संध्याकाळी एक पन्नास गाड्या निघतील. तरी आम्ही सर्व मराठा समाज, सर्व स्वयंसेवक कार्यकर्ते, तसेच आमच्या गावातील सर्व नेते मंडळी सर्व जर मुंबईला जाऊन तिथं मराठा आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही. तरी अ, सर्व राहिलेल्या बाकीच्या समाजाने आम्हाला पाठिंबा द्यावा ही त्यांना विनंती आहे, एवढंच मी सांगतो.
नाही नाही, मी हे करतो.
मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेली दोन वर्षात विविध आंदोलन उपोषण करत आहेत. आतापर्यंत झालेल्या आंदोलनामध्ये समस्त बेडगवासीय सामील होते. आता देखील बेडग बेडगमधून सकल मराठा समाज बांधव जवळजवळ पाचशेच्या संख्येनं लोक आज मुंबईच्या दिशेने आम्ही जात आहोत. तरी सकल स- मराठा समाज पाठिंबा इतर समाज बांधव देखील आमच्यासोबत येत आहेत. आम्ही सर्वांचा आभार मानतो आणि अजून पण उद्या एकोणीस तारखेला उद्या मुंबईत उपोषण जरांगेदादाचं होणार आहे. अजून पण वेळ गेली नाही. बेडग वस्ताद पंचक्रोशीतील किंवा मिरज तालुक्यात सर्व समाज मराठा समाज बांधवांनी मुंबईच्या दिशेने यावं असं मी त्यांना आवाहन करतो. एक मराठा लाख मराठा.
कुठे जायचं? एकच मिशन, एकच मिशन.
मराठा आरक्षण. मराठा आरक्षण.